akole येथील स्मार्ट अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी यंदाच्या 2025च्या जेईई मुख्य परीक्षेत अभूतपूर्व यश संपादन केलं असून तालुक्याचा आणि जिल्ह्याचा नावलौकिक उंचावला आहे. जेईई परीक्षेत प्रणव किसान मेमाणे या विद्यार्थ्याने 92.29 पर्सेंटाईल मार्क्स मिळवून तालुक्यात पहिला येण्याचा मान मिळवलाय. याच्यासह आशिष भाऊसाहेब पाववाके या विद्यार्थ्याने 90.38 पर्सेंटाईल मार्क्स मिळवून तालुक्यात दुसरा, तर साई सोपान देशमुख या विद्यार्थ्याने 88.54 पर्सेंटाईल मार्क्स मिळवून तालुक्यात तिसरा येण्याचा मान मिळवलाय. याबरोबरच सिद्धेश संजय खतोडे, आदित्य सोमनाथ सहाणे आणि सोहम प्रदीप देशमुख या विद्यार्थ्यांनी परीक्षेत विशेष कामगिरी करून भारतातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या IIT या संस्थेमध्ये प्रवेश घेण्यासाठी घेतल्या जाणाऱ्या जेईई ॲडव्हान्स या परीक्षेसाठी पात्र होऊन स्मार्ट अकॅडमीच्या गुणवत्तेची छाप राष्ट्रीय पातळीवर उमटवली आहे. स्मार्ट अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक संग्राम मालुंजकर, शिक्षक वृंद प्राध्यापक सागर जाधव, प्राध्यापक अक्षय पावसे, प्राध्यापक मच्छिंद्र काळे, प्राध्यापक अरुण देवरे, प्राध्यापक गणेश मेंगाळ, प्राध्यापक स्वाती शेटे, प्राध्यापक ज्योती देशमुख, प्राध्यापक शुभांगी देशमुख यांनी विद्यार्थ्यांच्या मेहनतीचं कौतुक करत सांगितलं की शिस्तबद्ध अभ्यास, सतत मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांची चिकाटी यामुळे हे यश शक्य झालं आहे. स्मार्ट अकॅडमी akole तालुक्यात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंग व मेडिकल प्रवेश परीक्षांसाठी एक आदर्श प्रशिक्षण संस्था बनली आहे. या यशामुळे आगामी काळात अजूनही अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल आणि चालू असलेल्या MHT CET या परीक्षेतही चांगले गुण मिळवून विद्यार्थी तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रात प्रथम येण्याचा मान मिळवतील असा विश्वास स्मार्ट अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक संग्राम मालुंजकर यांनी व्यक्त केला. स्मार्ट अकॅडमीत 11वी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी 2 वर्ष पूर्णवेळ कोर्स झाला असून विद्यार्थ्यांनी लवकरच आपला प्रवेश निश्चित करावा असं आवाहन प्राध्यापक संग्राम मालुंजकर यांनी केलंय. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव akole यांचा हा रिपोर्ट.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.